बघितल्या?
बघितल्या.
आता मी तुम्हाला असं विचारतो, एक पैसा घेणं नाही, एक पैसा देणं नाही, या साती मुली मी तुम्हाला कल्याण करतो.
हा. होय. देणं नाही. काय म्हणताय काय?
हो.
हे बघा, पण आमची एक अट आहे.
हा. काय?
तुमच्या ज्या 7 मुली आहेत,
हा, तुमच्या राजाच्या पोटी मुलगे
7, 7च्या 7 आहेत.
हा,
7, 7.5.
तुमच्या राजाच्या पोटी
मुलगे 6.5.
हो मंडळी, आमच्या राजाच्या पोटी पोरगी किती? 7. आमच्या राजाच्या पोटी पोरगी किती? 7. आणि ह्यांचं पोरग 6.5. अर्धा कसा काय हो?
6.5, 6.5.
हा, म्हणजे प्राणी प्राणी
हा, 7 जीव, जीव 7, 7.
जीव आणि
असे वैयक्तिक व्यक्ती 6.5.
अर्धा कसा काय?
त्याला कारण आहे.
कसा काय सांगा पहिला मला. का होते पहिलं कळायला पाहिजे आपल्याला. म्हणजे जीव 7, जीव 7, पण 6.5 म्हणतात ते. ते 6.5 कसं काय?
तो विषय असा आहे,
हा
आमचा एक जो मुलगा आहे तो एका पायाने लंगडा असल्या कारणाने पागा मग तुम्हाला काय वाटलं?
हा, म्हणजे पांगा. मग राजाचं असं कधी बोलायचं? डायरेक्ट म्हणता 6.5.
कुणाच्या बापाने अर्धा जन्म दिला होता पोरग्याला?
अरे राजाचं सरळ बोला ना मग.
अरे पण तू नीट बोलला, शिवाय कशाला दिली?
मग तुम्ही एवढं काय पंचनामा करायला तिकडे गेलेत काय?
म्हणजे प्राणी 7, पण तो अर्धा जो आहे तो असा थोडा पांगा, म्हणजे असा करतो.
7. हा, पायान लंगडा आहे. तर हे विचारायच्या ऐवजी अगदी पंचात तिकडे ठोकून दिलं.
म्हणजे तोय त्या गोरवांच्या घरात जो पोरगा आहे ना तसा नाही ना.
हा हा, नाही नाही, एवढा पण नाही, तसा स्वतःच्या मनात चालतो.
हा, म्हणजे असा
नॉर्मल जरा असा असा करतो.
एवढा पण नाही, जरासा जरा.
पण छातीच्या वर, कमरेच्या वर
कमरेच्या वर एकदम पक्का.
जर त्या ठिकाणी 50 गडी जरी आला
50 गडी जरी त्याला आला तरी छातीची ढाल करीन, लाटाच्या ठोकरीने उडवून देईन.
तरी लाट्याच्या ठोकरीने असा मुलगा आहे.
हो.
पण प्राणी
6.5. प्राणी 7, प्राणी 7, पण एक पैसा घेणे नाही.
हा, प्राणी 7, एक पैसा देणं नाही घेणं नाही, साती मुली कन्या नाही. पण एक लग्न आमच्या इथं, लग्न आमच्या राष्ट्रात नाही, नाही लग्न आमच्या राष्ट्रात.
काय वा नाही, कसं हो?
पोरी आम्ही तुम्हाला फुकट देणार नाही, मग लग्न आमच्याकडं.
होय. हे बघा, आतापर्यंत तुम्ही रुळाव बोलत होता, पण विषय आहे आज 27 राजा आज नावाजलेला आणि त्याचे 7 मुलगे, म्हणजे आमच्या राज्यामध्ये त्यांची लग्न थाटामाटा झाली पाहिजे.
हा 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 हा, होय. हा, तुम्ही किती करोड श्रीमंत असला, किती लाखाचा श्रीमंत बी असला तरी कुठलाही मुलगा स्वतः मुलीकडे लग्न करायला जातो.
होय होय. हा,
त्यामुळे प्रथम तुम्ही आमच्याकडे लग्न लावायला यायचं.
ते पण साला बरोबर आहे नाही काय? नाही तर हा जर घोडमडला तर साला
हो पाहुणं, तुमच्या सात मुलगे इथे यायला पाहिजे.
यापेक्षा हा हा हो येतील.
त्या प्रधाने काय केलं, गेल्या रुपया बंदा खरापूर देशाला गेला. राजाला सर्व गोष्ट सांगितली. राजे मुली बघितल्या, काळापूर देश राजा काळूसेन त्याच्या मुली सात. आता मुलांना हळदीचे कपडे द्या. मग त्या राजाने काय केलं, 6 मुलांना हळदीचे कपडे दिले. किती मुलांना? 6 मुलांना हळदीचे कपडे दिले. आणि सातवा मुलगा ताराचंद्र, अरे तो बापा हाका मारायला आला. सातव्या मुलाला जेव्हा हाक मारली तो सातवा मुलगा काय म्हणला, बाबा हे माझे 6 भाऊ जे आहेत त्यांना हळदीचे कपडे द्या आणि 6 भावांना लग्न त्यांच्या देशाला घेऊन जा. माझा हाता खंजीर, काय मुलगा म्हणतो सातवा, माझा हाता खंजीर, डोळीचा मंदिर आणि रुद्राक्षाच्या हातातली अंगठी, या 3 वस्ता मी देतो. या 3 वस्तामध्ये त्या मुलीला सांगा की तुझी प्रेमाची माळ त्या खंजिरामध्ये टाक आणि माझ्या देशाला एक देशाला होऊ द्या. त्यावेळी तो मुलगा काय म्हणला की हे राज्य जर कोणी हिरावून घेतलं, कोण राजा आला आणि त्या राजाने हे राज्य हिरावून घेतलं तर आपण या ठिकाणी त्याची गुलामी करणार होता. मग राज्याच्या देखरेखीखाली मी राहतो आणि 12,000 मंडळी तुम्ही घ्या, 6 भाव घ्या आणि त्यांच्या देशामध्ये लग्न लावायला तुम्ही जा. मंडळी त्या राजाने काय केलं, मुलाचा शब्द ऐकला. कारण का म्हणला हे राज्य जर तुम्ही हिरावून घेतलं तर आपण काय करणार आहोत. मग त्या ताराचरणाचे राज्य समाजा करता ठेवला. पण मंडळी गोष्ट वांगी कशी, ज्यावेळी 12,000 मंडळी बाहेर पडली ते 6 भाव पडले. त्यावेळी 3 कोशावरती पब्लिक केलं. 3 कोशावरती पब्लिक केल्यानंतर तो ताराचंद्र राजाचा मुलगा तो बापाला हाका मारायला हाका मारला तर काय म्हणला बापाला, बाबा.